navneet rana यांनी महायुतीतील नेत्यांना हात जोडून विनंती केली आहे की मला सहकार्य करावं. यावर bacchu kadu यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आता तीर सुटला आहे, मागं घेणं शक्य नाही, सुटलेला तीर मागे येत नसतो असं bacchu kadu म्हणाले.
उमेदवारी घोषणा झाली आहे त्या दिवशीपासून मी सगळ्यांना हात जोडून एक लहान म्हणून की मी या मैदानात आहे आणि जे स्वप्न मोदीजींचं आहे आणि देशाचे लोकांचं आहे की अबकी बार चारसो पार आणि या चारशेमध्ये माझी अमरावती राहिली पाहिजे, त्याच्यासाठी मी सगळ्यांना आजही सुद्धा तुमच्या सगळ्यांसमोर हात जोडून सगळ्यांना विनंती करते, कारण माझ्यापेक्षा वयानी म्हणा, अनुभवीनी म्हणा खूप मोठे आहे. सगळ्यांनी एका मंचावर येऊन आपण हे इलेक्शन लढलो पाहिजे आणि जे स्वप्न आमच्या अमरावतीकरांचं आहे की पहिल्यांदा फूल कमळ हा अमरावतीमध्ये बॅलेटवर येईन आणि ते वो खिलेगा, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित बसून काम केलं पाहिजे. विकास.
मला वाटतं आता एवढ्या दूर तीर सुटलेला आहे, तो मागं घेणं शक्य नाही. भाऊ म्हणा, बहीण म्हणा, सुटलेला तीर मागं येत नसते, तो एकदम निशाणा पूर्ण झाल्यावरच थांबतं. त्याच्यानं आता त्या त्यांच्या विनंतीला अर्थ नाही, आम्ही आदर करतो त्यांच्या विनंतीचा, पण अब तीर छूट गया है, वो पीछे आने वाला नहीं है.